नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, 1970च्या मराठीचे इयत्ता दुसरीचे पुस्तकचे भाग 9मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर जाऊ आपण आपल्या व्हिडिओकडे. पाठ 19, सर्कस. वसंत आपल्या बाबांबरोबर सर्कस पाहायला गेला होता. खूप मोठा तंबू उभारला होता. पुष्कळ लोक सर्कस पाहायला आले होते. खेळ सुरू झाला. एक गमतीदार पोशाख केलेला माणूस रिंगणात आला. तो फार ठेंगणा दिसत होता. त्याने रंगबिरंगी पट्ट्याचा कोट घातला होता. तो कोलांट्या उड्या मारत होता. तोंड वेडे वाकडे करत होता. वसंतला सारखे हसू येत होते. त्याने विचारले, "बाबा, कोण हो हा?" बाबा म्हणाले, "अरे, हा तर विदूषक." नंतर एकचाकी सायकली घेऊन काही मुली आल्या. उंच ताणलेल्या तारांवर त्या सायकली चालवू लागल्या. त्या पडल्या नाहीत की त्यांचा झोकदेखील गेला नाही. हे पाहून सर्वांनी टाळ्या वाजवल्या. बेंड वाजत होता. त्या तालावर उंच बांधलेल्या झोपाळ्यात बरेच खेळ झाले. मग रिंगणात एक माणूस आला. त्याच्या हातात एक लांब लांब चाबूक होता. बाबा म्हणाले, "हा रिंगमास्टर बरं का वसंत." मग तर फारच मजेदार खेळ सुरू झाला. काही घोडे रिंगणात आले. ते वेगाने धावू लागले. काही घोड्यांच्या पाठीवर मुली उभ्या होत्या. विदूषक एका घोड्यावर बसण्याचा प्रयत्न करू लागला. पळत्या घोड्यावरून तो दोनदा पडला. लोक हसले. मग मात्र तो चपळाईने एका घोड्यावर स्वार झाला. भरधाव पळणाऱ्या घोड्याच्या पाठीवर उभा राहून तो गमती करू लागला. ते पाहून लोकांनी टाळ्या वाजवल्या. घोडे निघून गेले आणि सोंडेने मुजरा करत हत्ती आले. लाकडी ठोकळ्यांवर पाय ठेवून ते उभे राहू लागले. ओळीने रिंगणात गोल पळू लागले. इतक्यात एका बाजूने डरकाळ्या ऐकू येऊ लागल्या. वाघ, सिंह उड्या मारत रिंगणातल्या एका उंच पिंजऱ्यात आले. रिंगमास्टर पुढे सरसावला. त्याच्या इशाऱ्याप्रमाणे वाघ व सिंह खेळ करू लागले. कोणी स्टुलावर बसले तर कोणी जाळ्याच्या चक्रातून उडी मारली. खेळ चालू होता. बेंड वाजत होता. वसंत खेळ पाहण्यात दंग झाला होता. खेळ केव्हा संपला हे कळलेदेखील नाही. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असेच लहानपणाच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.